नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम द्वादशम हिंदकेसरी बकासूर आज अंगापूर मैदानात दाखल झालेला आहे. तर त्याचा पायरा कोणासोबत खात्रीशीर सांगतो आणि गट क्रमांक किती हे आपण या व्हिडिओमार्फत सांगतो. तर भावांनो, बकासूर आज अंगापूर हिंदकेसरी मैदानात दाखल झालेला आहे. बरेच जण म्हणत होते की चौधरवाडी मैदानात असेल, पण मी तर दोन तीन दिवस बिझी असल्यामुळे काय मला अपडेट देता आली नाही. पण मी आज अपडेट देतोय डायरेक्ट पायऱ्यासोबत आणि गट नंबरसोबत. तर भावांनो, गेल्या वर्षीची टॉपचीच जोडी आहे, सर्वांची फेवरेटच जोडी आहे, ती म्हणजे सातारा एक्सप्रेस हरिण बलमा आणि बकासूर ही जोडी शंभर टक्के पळणार आहे. सातारा एक्सप्रेस बलमा आणि बकासूर ही जोडी एकदम टॉपची सर्वांची फेवरेट जोडी आहे, ती आज अंगापूर हिंदकेसरी मैदानात पलताना दिसेल. तर गट क्रमांक किती? गट क्रमांक चारमध्ये ही जोडी पलताना दिसेल. लगेच तुम्हाला आता खाली जाताना गाड्या दिसतील आणि गट क्रमांक चारमध्ये ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे. सर्वांनी लाईव्हवर या. आज बकासूर बलमा ही जोडी बघून सर्वांना खूप भारी वाटते. गट क्रमांक चारमध्ये बकासूर बलमाला शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.